मुंबई नागपूर समृद्धी महामार्गासाठी शहापूर तालुक्यातील सत्तावीस गावांच्या शेतजमिनी भूसंपादित झालेल्या आहेत. याच मुंबई नागपूर समृद्धी महामार्गात शहापूर तालुक्यातील अंदाड या गावातील शेतकरी गुलाब मंगल भोईर, बेबीबाई लहू पवार, सविता काशीनाथ भडांगे, पूनम पंढरीनाथ मोगरे, जयराम नाथा गडगे, यशवंत सीताराम पंडित, मीराबाई किसन भेरे अशा एकूण सात शेतकऱ्यांच्या शेतजमिनी भूसंपादित झालेल्या आहेत. परंतु त्यांना भूसंपादित झालेल्या अनेक वर्ष उलटूनही शेतजमिनीचा मोबदला आजतागायत मिळालेला नाही. अनेक वेळा पाठपुरावा करून देखील प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल न घेतली गेल्यामुळे दिनांक एक मे रोजी समृद्धी महामार्ग येथे सदरील बाधित शेतकरी आमरण उपोषण करणार असून या संदर्भात दिनांक तेवीस एप्रिल रोजी बाधित शेतकऱ्यांनी तहसीलदार शहापूर यांना निवेदन दिले आहे. प्रसाद भोईर, Shabdkranti News.
समृद्धी महामार्गामध्ये बाधित असलेले शेतकरी अंदाड गावामध्ये येथले. मावशी, आपण काय सांगाल? आपली जमीन गेलेली आहे, त्याबद्दल आपला मोबदला मिळाला नाही, त्याबद्दल काय सांगाल आपण?
हां, नाही मिळालं. आम्हाला मिळायलाच पाहिजे ना. सात वर्ष झाले आम्ही वाट बघतो, पण अजून आम्हाला मिळालीच नाही. एक तारखेपासून या झालं ना चालू समजुती, त्याच्याखाली आम्हाला जीवच द्यायला लागेल. ते आता मारणं कशी चालले झटक्याची, मी मेले मग काय फायदा त्याचा?
आपण गडगे, आपण काय सांगाल त्या संदर्भात?
दोन हजार सतरा आपण सुरुवातीला समृद्धी महामार्ग जेव्हा नव्हता त्यावेळेपासून आजतागायत आम्ही शासन दरबारी सर्व पुरावे सादर करून सुद्धा चोपन्न पंचावन्नचे उतारे ते आत आत्तापर्यंतचे सर्व आम्ही पेपर गव्हर्नमेंट सदरी सादर केलेले आहेत आणि गव्हर्नमेंटने आम्हाला प्रत्येक वेळेस टोळाटोळीची उत्तर दिली. यामध्ये सात शेतकऱ्यांपैकी दोन शेतकऱ्यांचे तर या धक्क्याने मृत्यू झाला आहे. आता उर्वरित शेतकरीसुद्धा एक मे रोजी आत्मदहनाचा प्रयत्न त्या ठिकाणी मोबदला नाही मिळाला तर त्या ठिकाणी उपोषण करणारे समृद्धी महामार्गाच्या टोलनाका या ठिकाणी घोडघर या ठिकाणी तरी या संपूर्ण शेतकऱ्यांना, गरीब कुटुंबातील विधवा महिलांना शासनाकडून न्याय मिळावा अशी एक नम्र विनंती करत आहे.
बाबा, आपण काय सांगाल?
तर मी असं म्हणतोय का मी विरूपात्र पंडित, मी अपंग शेतकरी आहे. पंधरा सालापासून आम्ही त्या जमिनीचा पाठपुरावा करतो. आखारी पडीत तर आम्ही ससरा भरलेलो आहे, सर्व काय केलेलं आहे. शासन दरबारी आता पण सर्व कागदपत्र मी सादर केलेले आहेत. कलेक्टर साहेबांकडे पो पोचवले कागदपत्र, तरी कुठं काय आम्हाला न्याय मिळत नाही. तरी आम्हाला आखारी पडीत जमीन आमच्या नावे करून मिळावी. मी अपंग हिरूपात्र पंडित असं माझं नाव आहे.
आता या सर्व शेतकऱ्यांनी माननीय तहसीलदार यांना उपोषणाचा एक निवेदन दिलेलं आहे एक मे रोजीचा.
पूर्ण